बदलापूर शहराचा विकास झपाट्याने होत आहे. चौथी मुंबई म्हणून बदलापूरकडे पाहिले जात असले तरी शहराला पाणी आणि वीज पुरवठ्याच्या समस्यांसह इतरही समस्यांना तोंड द्यावे लागत असून डोळ्यासमोर पाणी असूनही घागर रिकामीच असते. पाणी आणि वीज यावर तोडगा काढण्यासाठी आज शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयावर भव्य हंडा कळशी आणि जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. पश्चिमेकडील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा ते जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. शिष्टमंडळाच्या सोबत जाण्यासाठी पोलिसांकडून पत्रकारांना मज्जाव करण्यात आला. संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेली आश्वासने पूर्ण केली नाहीत तर त्यांना गावाला पाठवू असा इशारा शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी यावेळी दिला.
तर 24 तास पाणी चालू असतं. 2 तास जरी पाणी आमचं रोज पंपिंग बंद पडलं तर 10-15% आपल्या पाण्याचा प्रॉब्लेम येतो. आणि मग एकदा थोडंसं पाण्याचं पंपिंग बंद पडलं, सगळं बंद पडलं की मग सगळं पंपिंग चालू करून आम्हाला परत मध्ये अर्धा अर्धा तास पुढे गॅप होतो. त्यामुळे पाण्याचं सगळं डिस्टर्ब होऊन गेलं. लाईट चालू ते लोकांनी सांगितलं, आता लाईटचं आमचं चांगलं झालं तर आमचं पण 100% चालू होऊ शकतं, काय अडचण नाही.
आम्ही महायुती सरकारमध्ये एक शिवसेना सत्तेचा घटक पक्ष आहे आणि हे जे अधिकारी आहेत हे सुद्धा आमचे घटक पक्षाचेच अधिकारी आहेत. तर नक्कीच जर या दोघांचा समन्वय जर आपण साधला तर बदलापूरमध्ये विजेची आणि पाण्याची समस्या उद्भवणार नाही. खरे काही लोकप्रतिनिधी त्यांची ही जबाबदारी आहे, पण ते नेहमी मला वाटतं स्वतःच्या कामामध्ये व्यस्त असतात, त्यामुळे त्यांना अशी मिटिंग घेण्यासाठी टाईम भेटला नसेल. म्हणून आज शिवसैनिकांनी सर्व एकत्र येऊन या जन आक्रोश मोर्चा निमित्ताने या दोन्ही अधिकाऱ्यांना एकत्र आणलं आणि आज तुम्ही बघाल तर त्यांनी सकारात्मक उत्तरं आम्हाला दिलेली आहेत की शुक्रवारपर्यंत आनंदनगरचा जो फीडर आहे तो कार्यान्वित करून वीज पुरवठा आम्ही सुरळीत करणार आहोत. आणि जे जामोल MIDC वरनं सोनवली फीडरला एक नवीन अंडरग्राऊंड केबलिंगचं काम चालू आहे. मी नेहमीच त्या सुराटकर साहेब असो, काटकर साहेब यांच्याशी पाठपुरावा करत असतो. त्याचं एक 8 किलोमीटरचं काम बाकी आहे, तिथं त्यांना काही समस्या असल्या तर शिवसेनेच्या माध्यमातून त्या सुद्धा पूर्ण करतील. आणि जर ते जांभूलचा फीडर सुद्धा एक केला तर अल्टरनेटिव्ह जी आज लाईट जाते तर वॉटर सप्लायला त्या तिकडनं सुद्धा एक कनेक्शन त्यातनं देण्यात येईल. आणि मला वाटतं नक्कीच ही गोष्ट आज सर्व जनतेसमोर काटकर साहेबांनी आणलेले आहेत आणि मला वाटतं ते चांगले अधिकारी आहेत. नक्कीच याच्यातनं वारंवार आपल्या सर्व अधिकाऱ्यांशी समन्वय साधून बदलापूरचा लाईट पुरवठा खंडित होणार नाही यासाठी काळजी घेतील असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेले आहे. ज्या ज्या त्यांना शासकीय स्तरावर अडचणी असतील ते स्थानिक आमदार असतील किंवा माझे भाऊ ज्ञानेश्वर म्हात्रे हे सुद्धा आमदार आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या वरिष्ठांशी बोलून त्यांना जो काही निधी अपुरा असेल तो निधी आम्ही देऊन या बदलापूर शहराला एक चांगली दिशा देण्याचं काम आम्ही महाराष्ट्र विद्युत प्राधिकरणाकडनं देण्याचं आमचं प्लॅनिंग आहे. आणि नक्कीच मला वाटतं आजपासून त्यांनी जसं आम्हाला आश्वासन दिलं त्याप्रमाणे ते वागलं तर नक्कीच या बदलापूर शहरामध्ये कधीच वीज पुरवठा खंडित होणार नाही. त्यांना आम्ही नेहमी सांगितलं जी वाढती वीज बिल आहे, लोकांनी वीज वापरताना कटाक्षाने वापरले पाहिजे. काही लोक आपले घरातले पंखे, लाईट घरात नसताना सुद्धा चालू असतात, तर काही वेळेस रिडिंग ही जास्त येते, पण चुकीच्या रिडिंग असतील त्या ठिकाणी आम्ही जे जे नागरिक आमच्याकडे आलेले आहेत आणि त्या नागरिकांना त्यांच्यावर पाठवलेले तेव्हा त्यांनी त्यांची बिलं त्यांनी कमी करून दिलेली आहे. 2 महिन्यापूर्वी पाणी बदलापूर शहरामध्ये 90% तरी मला वाटतं पाण्याची समस्या कुठेच नव्हती. आम्ही MIDC करणं अतिरिक्त पाणी 5 MLD मंजूर केलेलं, त्यातनं 2 MLD पाणी आम्ही वेस्ट साईडला घेतले. त्या दिवसापासून बघा वालवली, एरंदार, सोनवली कधी तक्रार आली का? ज्या ठिकाणी त्या पाण्याची समस्या 2 MLD पाणी आम्ही MIDC कडनं या महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उदयजी सामंत यांच्या माध्यमातून मंजूर घेतले आणि अजून 3 MLD पाणी, तर तो अंशदान अनुदान 14 कोटी रुपये भरायला त्यांनी सांगितलेला, तर तो 14 कोटी न भरता ते सुद्धा आम्ही माफ केलेले. त्याच्यावर वर्षाला 1.25% व्याज घ्यावा असं महाराष्ट्र शासनाचे सचिव यांनी निर्देश दिलेले आहेत. तर त्यांनी तो महिन्याला लावलेला, तो आम्हाला वर्षभराचा करून देण्याचं काल देशपांडे साहेबांची माझी चर्चा झाली. जर ते 3 MLD अतिरिक्त पाणी अजून या साईडला भेटलं तर बदलापूर शहरातले वेस्टची 100% पाण्याची समस्या ही सुटणार आहे. आणि त्यांना आज जे लाईटचं फ्लक्च्युएशन होतं, लाईट वारंवार जाते, त्यासाठी ते नेहमी सांगत असतात की आम्हाला जनरेटर हवा आहे, जनरेटर. मी आजच पालकमंत्री यांना निवेदन देणार आहे आणि एका महिन्याच्या आत मी त्यांना 1 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून ज्ञानेश्वर म्हात्रे आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथजी शिंदे, खासदार एकनाथजी शिंदे यांच्यातर्फे 1 कोटी रुपयाचा निधी त्यांना जनरेटरसाठी मी सांगितले की आम्ही या सत्तेतले एक घटक आहे, त्यांना आश्वासनं पूर्ण नाही केली तर त्यांच्या गावाला आम्ही त्यांना पाठवू.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज Aapla Bharat channel subscribe, share, like आणि कमेंट्स करायला विसरू नका.